दोन किती करू?
दोनच बऱ्या होत्या, मात्र तीन करायला.
कसं आहे ते आले ना सर्कसवाले, एखादी आले मागायला तर त्याला द्यावं लागते, <laughs> त्याच्यामुळे एक त्याच्यासाठी एक्स्ट्रा टाकतो.
टाक मग.
सकाळी आली होती ना मागायला, नाही बी म्हणा वाटत नाही आता, त्यासाठी एक्स्ट्रा टाकतो.
सकाळी आली होती ना.
जमते की सर्कसवाल्या माणसाच्या नावची टाकतो एखादी. सर्कसवाल्या नावची भाकर टाकते बाबा. आमची इथं सर्कस आहे आज. सकाळी मागायला आले ते भाकर, भाकर नव्हती, होती एक भाकर मग दुपारा खाण्यासाठी म्हणून, पण जाऊ दे म्हणलं, ते लेकरं आलेत एवढली एवढली मागायला, देऊन टाकले त्यांना. अजून मी मागलं तर काय करावं, इथंच आहे जवळच, त्यापेक्षा एक्स्ट्रा टाकलेली भाकर चांगली गोष्ट आहे, आहे का नाही? देता तर येईल माणसाला, जेवायला देवावं, काही देऊ अगर न देऊ उपाशी माणसाला. आणि त्यांच्याकडे छोटे छोटे लेकरं आहेत बाबा थंडीमध्ये, मला एक्स्ट्रा टाकावं भाकर, टाकते त्यांच्यासाठी एक्स्ट्रा. दोनच भाकरी टाकली होती, मला एक, आईला एक, भात पण टाक आहे. उसको अब को रहना है वफा से कहना है लगा, मैं इश्क उसका उसकी मेरी. मोठी टाकते ही लास्ट, जरा पीठ एक्स्ट्रा होतं ना. चुलीवरची भाकर मस्त मस्त जाळावरची. हे बघा चूल जाळ असं सोडायचं मस्त, पाणी लावून घ्यायचं मस्तपैकी. उहू हु हु झाली भाकर माझी. मस्त. एक तिसरी सोडले सोडले.
झाला बाबा माझा स्वयंपाक. आई आणि मी दोघी जणी आहोत. काय दोन माणसा स्वयंपाक किती. आमटी केली, थोडीशी केली आमटी, भात टाकला आणि दोन भाकरी केली. एक भाकरी एक्स्ट्रा ठेवली कोणी आलं तर. हे कसं असं मध्ये फुगलं की मला लई राग येते. आधी व्यवस्थित शेकायचं, नंतर फुगायचं. दृष्ट काढते मी, दृष्ट दृष्ट. ज्वारीच्या पिठाने दृष्ट काढायचं माहीत आहे का तुम्हाला? आम्ही असं काढतो. पिठाचे असे गोळे करायचे, गोळ तीन गोळ्या करायच्या, तीन. दृष्ट काढतो, हट्ट करतो, आल्या गेल्याची कुत्र्या मांजराची ढोरा वासराची राहणार नक्कीची पापी चंडाळ्याची काय कुत्र्याची भुता कित्ताची दंडी दुश्मनाची बाहेर बांध्याची दृष्ट निघून जाते. दृष्ट काढतो, हट्ट काढतो, किरळ काढतो, आल्या गेल्याची कुत्र्या मांजराची ढोरा वासराची राहणार नक्कीची पापी चंडाळ्याची काय कुत्र्याची भुता कित्ताची दंडी दुश्मनाची बाहेर बांध्याची राहणार रंडकीची पापी चंडाळाची काळ्या कुत्र्याची दृष्ट निघून जाते. दिष्ट काढतो, हट्ट काढतो, किरळ काढतो, आल्या गेल्याची कुत्र्या मांजराची ढोरा वासराची राहणार रंडकीची पापी चंडाळाची काळ्या कुत्र्याची भूता किताची दंडी दुश्मनाची बाहेर बांध्याची दिष्ट निघून जाते. दिष्ट काढतो, हट्ट काढतो, किरळ काढतो, आल्या गेल्याची कुत्र्या मांजराची ढोरा वासराची राहणार रंडकीची पापी चंडाळाची काळ्या कुत्र्याची भूता किताची दंडी दुश्मनाची बाहेर बांध्याची दिष्ट निघून जाते. दिष्ट काढतो, हट्ट काढतो, किरळ काढतो, आल्या गेल्याची कुत्र्या मांजराची ढोरा वासराची राहणार रंडकीची पापी चंडाळाची काळ्या कुत्र्याची भूता किताची दंडी दुश्मनाची बाहेर बांध्याची दिष्ट निघून जाऊ दे. दिष्ट काढतो, हट्ट काढतो, किरळ काढतो, आल्या गेल्याची कुत्र्या मांजराची ढोरा वासराची राहणार रंडकीची पापी चंडाळाची काळ्या कुत्र्याची भूता दंडी दुश्मनाची बाहेर बांध्याची. सगळ्यांची कुणाची वाईट नजरेची, चांगल्या नजरेची, वाईट नजरेची दिष्ट निघून जाते.
बघू फुटते काय ते. अय गोळी बाहेर झाली. झाली भाकर शेकून. असं चुलीला लावून ठेवायचं असते. बघा चुलीवरती भाकरी असं लावून ठेवायचं आणि नंतर उचलून घ्यायचं. <laughs> मस्तपैकी झाले माझे भाकरी करणं बाबा. तवा उतरून ठेवते आणि गरम पाणी ठेवते पिण्यासाठी. असं ठेवायचं असते चुलीवरती. नुसतीच बंद करून पाहू. एकतीस डिसेंबरला सोडले मी दार. मंदिर हरिपाठ चालू आहे बाबा. तर ठेवते ना पाणी गरम. इथंच आहे आमचं. इथं आता इथं होणार आहे नाटक आमच्या दारामध्ये. ते काय म्हणतात ते नाटक म्हणते, सर्कसवाली माणसं आलेत ना. ला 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 ला. या भाकर खायला, भाकरी आमटी खायला या मग सर्वजण. कसं वाटलं माझा व्हिडिओ सगळ्यांनी बघा, व्यवस्थित बघा आणि सर्वांनी लाईक करा बरं का. सर्वांनी लाईक करा आणि बाय बाय. झाले माझे सर्व. बाय बाय सर्वांना.